माहिती तंत्रज्ञानाचा वापर करून निवडणूक आयोगानं आता प्रत्येक मतदारसंघातील सर्व उमेदवारांची माहिती देणारं ॲप तयार केलंय. त्यातून उमेदवाराची पार्श्वभूमी, संपत्ती, चारित्र्य याविषयी सर्व माहिती मिळणार असून मतदारांना निर्णय घेण्यासाठी या ॲपचा चांगला उपयोग होऊ शकणार आहे.
लोकसभा निवडणुकीची जय्यत तयारी सुरू झाली आहे. निवडणूक आयोगानं निवडणुकीचं वेळापत्रकही जाहीर केलंय. अनेक मतदारसंघात उमेदवारी जाहीर झाली आहे. मतदाराला आपल्या मतदारसंघातील उमेदवारांची संपूर्ण माहिती असणं गरजेचं असतं. त्यासाठी निवडणूक आयोगानं एक स्वतंत्र ॲप तयार केलंय. नो your candidate असं या ॲपचं नाव आहे. त्यामध्ये प्रत्येक उमेदवाराची पार्श्वभूमी, संपत्ती आणि इतर माहिती आहे. शिवाय उमेदवाराची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे काय, त्याच्यावर किती खटले आहेत, किती तक्रारी दाखल आहेत, अशा स्वरूपाची माहिती त्यामध्ये नमूद असणार आहे.
निवडणूक आयोगाने नो your candidate KYC नावाचा ॲप डेव्हलप केलेला आहे. तर ते पण ॲप प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. या ॲपवर जेव्हा निवडणूक प्रक्रियेमध्ये आपले कॅन्डिडेट फायनल होतील मतदारसंघांचे, त्या मुदतीमध्ये आपले 22 एप्रिल 2024 रोजी कॅन्डिडेट फायनल होणार आहेत. त्या तारखेनंतर 23 तारखेपासून आपल्याला या ॲपवर सर्व उमेदवारांची माहिती उपलब्ध होईल आणि त्या अनुषंगाने आपल्याला आपला मतदानाचा अधिकार जास्त सक्षमरित्या बजावता येईल. तरी सर्वांना आवाहन आहे की हे पण जे ॲप आहे KYC know your candidate, हे पण ॲपचा आपण जास्तीत जास्त उपयोग करून लोकशाहीला बळकट करण्यासाठी हातभार लावावा.
मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमधून हे KYC app download करता येतं. देशभरातील कोणत्याही मतदारसंघातील उमेदवाराचं नाव टाईप केल्यास त्याविषयीची संपूर्ण माहिती क्षणात समोर येते. त्यामुळं मतदारांना आपल्या मतदारसंघातील उमेदवाराविषयी सगळी माहिती मिळू शकते आणि त्यातून कुणाला मतदान करायचं याचा निर्णय घेणं सोपं होईल. त्यामुळं निवडणूक रिंगणातील उमेदवारांनो, आता तुमची सर्व माहिती मतदारांच्या हातातील मोबाईलमध्ये आहे हे विसरू नका.